Tata IPL पूर्वीपेक्षा अधिक मोठे, अधिक भन्नाट आणि आकर्षक होत आहे. शिट्ट्या, cheering, face painting, shout outs, crazy stunts, यावेळेस सर्व काही चाहत्यांच्या हाती आहे. क्रिकेट खेळाडू, आवडते संघ आणि बरेच काही यांच्याबद्दलचे प्रेम व्यक्त करणाऱ्या सर्वाधिक चाहत्यांसोबत IPL 2025 fan पार्कच्या चाहत्यांसाठी घेऊन येत आहे. 50 शहरातील या चाहत्यांना भेटत फॅन पार्क्स देशभरातील IPL लाटेवर स्वार होण्यासाठी सज्ज आहे. भव्य स्क्रीनवर प्रदर्शित होणाऱ्या प्रत्येक चित्तथरारक क्षणासह प्रत्येक ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण प्रसारित केले जाईल आणि चाहत्यांना मैदानाची अनुभूती येईल. कोणत्याही चाहत्यांना ते चुकवता येणार नाही, कारण प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आहे आणि IPLच्या अधिकृत प्रायोजकांद्वारे संगीत, वस्तू, खाद्यपदार्थांचे स्टॉल, शीतपेये आणि काही मजेदार गोष्टींसह मजा आणि उत्साह दुप्पट राहील. इतकी सगळी मजा असल्यामुळे चाहत्यांना आधीच वाटेल की ते स्टेडियममध्ये त्यांच्या संघांचाच जय जयकार करत आहेत. रोमांच आणि उत्साह वाढवण्यासाठी फॅन पार्क्सला भेट देणारे त्यांच्या आवडत्या संघ, खेळाडू किंवा क्रिकेटबद्दल त्यांचे प्रेम व्यक्त करून आपल्या चाहत्या क्षणांचे प्रदर्शन करण्यास पात्र असतील. प्रत्येक हंगाम पूर्वीपेक्षा मोठा ठरतोय. यावेळी 10 लाखांहून अधिक क्रिकेटप्रेमी येणे अपेक्षित असल्यामुळे फॅन पार्क्समध्ये धमालच धमाल पाहायला मिळेल. सीमारेषेवरील हिट्स, हॅट्रिक्स आणि फिरकीचे साक्षीदार होण्यासाठी तुमच्या शहरातील फॅन पार्क्समध्ये तुमचा फॅन्डम सजीव करा. खरं तर उलटगणती आधीच सुरू झालेली आहे. स्थळ: शासकीय गव्हर्नमेंट ग्राउंड, जुळे सोलापूर, सोलापूर.
नमस्कार, माझं नाव अमित सिद्धेश्वर आहे आणि मी BCCI मुंबईहून आलेलो आहे. IPL fan पार्कचं आयोजन सतत सातव्या वर्षी सोलापुरात होत आहे. सांगण्यात फार आनंद होत आहे की भारतातल्या 50 शहरांमध्ये सोलापूर या शहराचं निवड झालेली आहे IPL fan पार्कच्या आयोजनासाठी, ज्याच्यासाठी मी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे खूप खूप आभार मानतो. IPL fan पार्कचं आयोजन येणाऱ्या विकेंडला म्हणजे 19 आणि 20 एप्रिलला शासकीय मैदानावरती होणार आहे. जे सोलापूरची जी क्रिकेटप्रेमी जनता आहे त्यांच्यासाठी दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी गेट्स ओपन करण्यात येतील आणि जे 4 मॅचेस या शनिवार आणि रविवारी होणार आहेत 19 आणि 20 एप्रिलला, त्याची लाईव्ह स्क्रीनिंग शासकीय मैदानातून IPL fan पार्कमधून होणार आहे. सोलापूरची जेवढी क्रिकेटप्रेमी जनता त्यांच्यासाठी ह्याच्यात एंट्री निःशुल्क असणार आहे. कुठल्याही प्रकारचं तिकीट आणि काही पैसे लागणार नाही आहेत. प्लस पिण्याच्या पाण्याची व्यवस्थासुद्धा मोफत करण्यात येणार आहे. एक फूड स्टॉल असणार आहे ज्याच्यामध्ये फार नॉमिनल रेट्समध्ये खाण्यापिण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात येणार आहे आणि एक ओव्हरऑल स्टेडियमसारखं एक ॲटमॉस्फिअर सोलापूरच्या जनतेसाठी शासकीय मैदानात येणाऱ्या विकेंडवरती होणार आहे.
महिलांसाठी आणि दिव्यांगांसाठी काही वेगळी व्यवस्था केली आहे का?
जे आपले डिफरंटली एबल्ड आहेत आणि महिलांसाठी आपण एक वेगळी व्यवस्था केलेली आहे बसण्यासाठी, ताकी म्हणजे त्यांच्यासाठी थोडासा आरामदायक त्यांना व्यवस्थित आपण अरेंजमेंट करून देणार आहोत.
वयोवृद्ध लोकांसाठी.